सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. सद्गुरूंचे सापेक्ष भावाने वर्णन करणे अयोग्य. ओव्या आहेत 19 ते 29. ज्ञानदेव सद्गुरूंचे सापेक्ष भावाने वर्णन करणे कसे अयोग्य आहे ते सांगत आहेत. ना येरवी तरी आठवी, राहोनी स्तुती जै करावी, ते गुणागुणिया धरावी सरोभरीकी.
अथवा एरवी तरी मी शुद्धीवर राहून जेव्हा स्तुती करीन तेव्हाच माझे हातून गुण व गुणातीत यांची तुलना केल्यासारखी होईल.
तरी तू जी एक रसाचे लिंग, केवी करू गुणागुणी विभाग, मोती फोडोनी सांधता चांग, की तैसेची भले.
आणि महाराज, तुमचे स्वरूप एकरस आहे, मग तुमच्या ठिकाणी गुण व गुणातीत ही निवड कशी करता येईल? हे पहा, मोती अगोदर फोडून मग सांधणे चांगले की ते आहे तसेच संबंध ठेवणे चांगले?
आणि बापतू माय इहे बोलीना स्तुती होय, डिंभोपाधिका आहे विटाळू तेथे.
आणि तू बाप आहेस व तूच आई आहेस अशा वर्णनाने तुझी स्तुती होत नाही, कारण की त्या प्रतिपादनात लेकरू या उपाधीचा विटाळ आहे.
जी जालेनी पायिके आले, ते गोसावी पण केवी बोले, ऐसे उपाधी उशिटले काय वर्णू.
महाराज, दुसरी एखादी व्यक्ती दास झाल्याने आलेले परावलंबी स्वामित्व तुमच्या ठिकाणी प्रतिपादनेत काय अर्थ आहे? असे सापेक्षतेच्या उपाधीने उष्टे झालेल्या मोठेपणाने तुमचे वर्णन कशाला करू?
जरी आत्मा तू एकसर, हे ही म्हणता दातारा, तरी आतुल तू बाहेरा घापत असी.
हे स्वामीन, तू अंतर्बाही एकसारखा व्यापून असणारा आत्मा आहेस असेही म्हटले असता आत असणारा जो तू त्या तुला बाहेर घालवला असे होईल.
म्हणून सत्याची तुझ लागी, स्तुती न देखे मी जगी, मौना वाचूनी लेणे अंगी सुसी नामा.
म्हणून महाराज, आपण जसे खरोखर आहात तशा आपल्या खऱ्या स्वरूपयोग्य स्तुती करता लागणारी विशेषणे जगामध्ये मला दिसत नाहीत, कारण की मौना वाचून दुसरा दागिना आपण अंगावर घालीतच नाही.
स्तुती काही न बोलणे, पूजा काही न करणे, सन्निधी काही न होणे तुझ्या ठाई.
तुमच्या संबंधाने काहीही न बोलणे ही स्थिती होय, काही न करणे ही पूजा, आणि साधकाने आपण जीव, शिव अथवा ब्रह्म यापैकी कोणाचाच अभिमान न घेणे हीच तुमची जवळीक होय.
तरी चिंतले जैसे भुली, पिसे आलापू घाली, तैसे वानू ते माऊली उपसाहा वेतुवा.
तरी पण भ्रमाने भुलून वेडा झालेला मनुष्य जसा बडबडतो त्याप्रमाणे मी तुमचे वर्णन करतो, ते हे श्री गुरुमाऊली तू सहन कर.
आता गीतार्थाची मुक्तमुदी लावी माझी वाग्वृद्धी, जे माने हे सभासदी सज्जनांच्या.
आता माझ्या व्याख्यानाच्या विस्तारास यात गीतेतील योग्य भावार्थ आला आहे अशी आपली संमती दाखवणारा मोत्यांच्या अंगठीचा मोर्तब म्हणजे शिक्का मोर्तब करा, कारण त्या योगाने माझे हे बोलणे सज्जनांच्या सभेतील सर्व संतांना मान्य होईल.
तेथ म्हणितले श्री निवृत्ती, नको हे पुढत पुढती, परिसी लोहा गृष्टी किती वेळोवेळा कीजेगा.
यावर श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणाले, अशी वारंवार विनंती करू नकोस. अरे, सोने होण्याकरिता परिसावर लोखंड किती वेळा घासायला पाहिजे? म्हणजे एकदा घासले की पुरे.
तव विनवी ज्ञानदेवो म्हणे होकाजी पसावो, तरी अवधान देतू देवो ग्रंथ आता.
तेव्हा ज्ञानदेव विनंती करून म्हणतात, महाराज, आपली आज्ञा हा आपला प्रसादच आहे, तर आता आपण व्याख्यानाकडे लक्ष द्यावे.
तृप्तीने ढेकर द्यावी तसे आपण गुरुकृपेमुळे तृप्त झालो असल्यामुळं आपल्या मुखातून सद्गुरुस्तोत्र सहजच निघाले. जणू आपल्याला सद्गुरुस्तवनाचे वेडच लागले आहे. मग वेडा मनुष्य जसे काहीतरी बरळत राहतो तसे आपण सद्गुरुस्तुती करत राहतो असं ज्ञानदेवाने स्पष्ट केलं. अद्वैत परब्रह्म स्वरूप अशा गुरूंचे द्वैत भावाने किती वर्णन केले तरी ते खरे वर्णन होतच नाही. द्वैत भाव पत्करून स्तुती करायची म्हणजे गुरूंपासून वेगळे राहून स्तुती करावी लागते. आणि सद्गुरू तर मायातीत गुणातीत, मग द्वैत भावाने स्तुती करायची म्हटले तर गुणातीत अशा सद्गुरूंची त्रिगुणांनी युक्त होऊन केलेली अशी ती स्तुती होते. सद्गुरू तर भेदातीत, अखंड, एकरूप, मग त्यांच्यात भेद कसा निर्माण करणार? त्यांची स्तुती करायची म्हणजे त्यांच्याशी एकरूप राहूनच केली पाहिजे. मोती एकसंधच आहे, तो आधी फोडायचा व मग तो जोडायचा, यात कोणता शहाणपणा? तेव्हा सद्गुरू व शिष्य यांच्यातील मितू पण नाहीसे होऊन जेव्हा एकरसत्व उरेल तेच चांगले. द्वैतावस्थापेक्षा एकसंधातावस्था जे घडेल तेच चांगले. अशी स्तुती करणे कसे निरर्थक ठरते ते ज्ञानदेव दृष्टांतांनी स्पष्ट करतात. सद्गुरूंना आईबाप म्हणून आळवले तर स्वतःकडे बालकपणा ही उपाधी घ्यावी लागते, म्हणजे द्वैतच स्वीकारावे लागते. स्वामी सेवक असं नातं जोडलं तर गुरूंकडे शिष्याच्या अपेक्षेने स्वामित्व येते, त्यामुळे सद्गुरूंचे स्वामित्व परावलंबी होते. सद्गुरू तर स्वयंप्रकाशी आहेत, त्यांना प्रकाशित करण्यासाठी दुसऱ्या कोणत्या सूर्याची अपेक्षाच नाही. सेवक या उपाधीच्या योगाने येणारे हे स्वामीपण उष्टे आहे असं ज्ञानदेव म्हणतात. तू सर्वत्र आत बाहेर एक आत्मरूपानेच विद्यमान आहे असे म्हणावे तर अंतरात्म्याला बाहेरची जगदाभासाची वाट दाखवल्यासारखं होतं. त्यामुळे शब्दाने वर्णन करणे म्हणजे निरुपाधिक सद्गुरू स्वरूपाला उपाधी चिकटवल्यासारखं होतं.
ज्ञानदेवांनी सद्गुरूंजवळ कबुली दिली की सद्गुरू स्वरूपाचे यथार्थ स्वरूपात वाचेने वर्णन करणे केवळ अशक्य आहे. म्हणून मग म्हणतात की आपली खरोखरी स्तुती होईल अशी विशेषणे मला साहित्यात दिसतच नाही. शब्दरूपी अलंकाराने खरी स्तुती होत नसल्यामुळं मौन होणेच योग्य आहे. मौनानेच खरी स्तुती होईल. काही न बोलणे हीच स्तुती, काही न करणे सहजावस्था हीच खरी पूजा होईल. सद्गुरूंच्या सान्निध्यात सद्गुरूंपासून वेगळे न उरणे हेच खरे त्यांचे खरे सान्निध्य अनुभवणे आहे. मी जीव, मी शिव अथवा मी ब्रह्म असे म्हणणे हे केवळ द्वैतावस्थेतच शक्य असते. हा जो परिहार ज्ञानदेवांनी दिला आहे त्यातून ज्ञानप्राप्तीनंतर निर्गुण तेच सगुण व सगुण तेच निर्गुण असते हा अनुभव येतो. अज्ञान दशेत जो सगुण निर्गुण असा भेद जाणवतो तो भेद ज्ञानानंतर उरत नाही. त्यामुळे जी विशेषणे वापरून परब्रह्म स्वरूप सद्गुरूंचं वर्णन केलं ती विशेषणे सद्गुरूंना लागू शकत नाहीत. म्हणून शेवटी सद्गुरूंना मौनाशिवाय दुसरा कोणताच अलंकार शोभून दिसत नाही असं त्यांनी म्हटलं आहे. 17व्या अध्यायातही त्यांनी मौन हे तुझे राशीनाम असं म्हटलं होतं. तेव्हा अद्वैत ही गोष्टच खरी असल्यामुळं ज्ञानदेव सद्गुरू माऊलींना म्हणत आहेत की एखादा वेडा मनुष्य जसा भ्रमाने भुलून काही बाही बडबडत असतो त्याप्रमाणे केलेली ही स्तुती आहे, ती आपण सहन करावी. अशी आपण करत असलेल्या स्तुतीबद्दल क्षमा याचना त्यांनी केली आहे. ज्ञानदेवांना गीतार्थ जमलेल्या श्रोत्यांना समजावून सांगायचं आहे. अर्थातच ही गोष्ट सद्गुरू कृपेशिवाय शक्य नाही. म्हणून पुढे ते सद्गुरूंना विनंती करतात की गीतार्थाची मुक्तमोदी लावी माझी वाग्वृद्धी. काही प्रतीत गीतार्थाची मुक्तमोदी लावी माझी वाग्वृद्धी. काही प्रतीत गीतार्थाची मुदी एवढंच म्हटलं आहे. गीतार्थाची मुदी असा पाठ घेतला तर गीतार्थरूपी भाताची मूद माझ्या तोंडाला लावा असा अर्थ होईल. आपल्याला गीतार्थ आकळला तर जमलेल्या श्रोत्यांना सुद्धा तो आपल्याला कळलेला गीतार्थ सांगता येईल. सद्गुरूंची कृपा झाली तर आपले वक्तृत्व सज्जनांच्या समुदायाला मान्य होईल. मुक्तमोदी असा पाठ घेतला तर माझे व्याख्यान बरोबर चालले आहे असा संमतीदर्शक मोत्याच्या अंगठीने शिक्कामोर्तब करा असा अर्थ होईल. ज्ञानदेवांची विनंती ऐकून श्री गुरूंनी अशी वारंवार विनंती करण्याचे कारणच नाही असं सांगितलं. एकदा विनंती केली आहे तेवढी पुरे. एकदा परिसाचा स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं होतं. सोनं होण्यासाठी परीस लोखंडावर वारंवार घासावा लागत नाही. ज्ञानदेवांना वाटते की आपले गुरु निवृत्तीनाथ रूपी परिसाचा स्पर्श आपल्याला झाला असल्यामुळं आपल्या जीवरूपी लोहाचे सुवर्णच झालं आहे. गुरूंचे आश्वासनपर बोल ऐकून त्यांना धन्यता वाटू लागली. आपल्या गुरूंचे हे शिक्कामोर्तब स्वरूपातील बोल ऐकून आपल्याला सद्गुरूंचा प्रसादच मिळाला अशी ज्ञानदेवांची भावना झाली. त्यांना कृतकृत्य वाटले व त्यांनी श्रोत्यांना व्याख्यानाकडे लक्ष देण्यास सांगितले.
असं ज्ञानदेव व निवृत्तीनाथ यांच्यामधल्या संवादाची योजना करून ज्ञानदेवांनी गीतेची संवादात्मकता कायम ठेवली आहे. पुढे ज्ञानदेवांनी 19 ओव्यामध्ये 18व्या अध्यायाचं महत्व व व्यासाने गीता प्रसादाची रचना कशी केली ते सांगितले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.